CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नवीन फौजदारी कायद्यांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी चिखली पोलीस स्टेशनद्वारे कार्यशाळेचे आयोजन. आजच्या गतिमान आणि बदलत्या समाजात प्रत्येक नागरिकाला आपल्या अधिकारांबद्दल जागरूक असणे आणि त्याचा योग्य वापर करणे अत्यंत महत्वाचे आहे. याच्या हेतूने पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत चिखली पोलीस स्टेशनचे भारतीय न्याय संहिता BNS, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS आणि भारतीय साक्ष्य अधिनियम BSA या नव्या कायद्यांवर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेसाठी प्रमुख वक्ते ॲडव्होकेट मंगेश खराबे आणि ॲडव्होकेट प्रीती साठे यांनी नवीन BNS, BNSS, BSA या तीन नवीन कायद्यांबद्दल सखोल मार्गदर्शन केले. कायद्याच्या अंमलबजावणीमध्ये फक्त कायदेज्ञान महत्वाचं नाही, तर त्या कायद्यांचे प्रत्येकाने पालन करणे आणि त्याच्या समाजावर होणाऱ्या परिणामांची जाणीव ठेवणे आवश्यक आहे. हे कार्यशाळेचे उद्दिष्ट होते नागरिकांचा कायदेशीर दृष्टिकोन बदलणे, त्यांना प्रेरित करणे आणि एक आधुनिक, सुरक्षित व समृद्ध समाज निर्माण करणे. ही कार्यशाळा इंद्रप्रस्थ गार्डन, मंगल कार्यालय, पाटील नगर, चिखली गाव येथे संपन्न झाली. कार्यशाळेत चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील लोकप्रतिनिधी नगरसेवक संतोष मोरे, हवेलीचे माननीय उपसभापती सुभाष मोरे, नगरसेविका सौ साधना मळेकर, श्री दत्तुनाना मोरे, श्री माऊली तापकीर, श्री जयवंत मोरे, श्री पंडित मोरे, श्री रामाभाऊ भांगरे, श्री शंकर मोरे, श्री नारायण भुजबळ, ॲडव्होकेट संपत भुजबळ, ॲडव्होकेट निलेश टिळेकर, श्री भागवत सर, प्राचार्य IBM college तसेच चिखली ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला दक्षता कमिटी, महिला भरोसा सेल, शांतता कमिटी, शाळांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, कंपनी व वर्कशॉपचे मालक आणि व्यवस्थापक सहभागी झाले होते. कार्यशाळेच्या निमंत्रणाबद्दल व यशस्वी आयोजनासाठी चिखली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विठ्ठल साळुंके साहेब आणि चिखली पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार. CT India News साठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.